शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. आता प्रत्येक गावामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र, सरकारच्या कृषी विभागाचा निर्णय, शेतकऱ्यांचा होणारा फायदा, हवामानबाबत बळीराजा होणार अपडेट, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा. नमो शेतकरी पीएम किसान दोन्ही हप्ते एकत्र चार हजार रुपये मिळणार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. हप्ता नेमका कधी मिळणार आहे सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. शेतकऱ्यांना देखील आता पीक विम्याची प्रतीक्षा होती, त्यानुसार आता तब्बल नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपये अशा प्रकारची रक्कम आता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तर आता आज कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता रक्कम जमा होण्याचे काम सुरू झाले. ठाकरे बंधू एकत्र न येण्याचा जी आर काढला नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचे वक्तव्य. त्यांनी जेवावे क्रिकेट खेळावे म्हणत मुख्यमंत्र्यांनी ठाकरे बंधूंची उडवली खिल्ली. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्यांची आता ठाकरे बंधूंवर टीका. गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी. धनदांडग्यांना कर्जमाफीची गरज नाही, मात्र गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती. राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना लागू, एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद, सहभागाची अंतिम मुदत एकतीस जुलै. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे आवाहन. पीक विम्यामध्ये बनावटगिरी, काळ्या यादीतील शेतकऱ्यांना पाच वर्षे लाभ नाही, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. काळ्या यादीतील शेतकऱ्यांना पाच वर्षे पीक विम्याचा लाभ नाही. फार्मर आयडीकडे दुर्लक्ष केल्यास योजनांपासून वंचित, शेतकऱ्यांना शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर आयडी काढण्याचे वारंवार आवाहन. बळीराजा मोफत वीज योजनेतील कृषी पंपांनाही बसणार का बिलाचा झटका? शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण, प्रशासन म्हणते मोफत. हत्तींबरोबरच डुकरांचाही हैदोस, शेतातून पीक घरी येणार काय शेतकऱ्यांचा प्रश्न. वाघाची दहशत कायम, वैरागड येथील चित्र. पावसाळी अधिवेशन अठरा जुलैपर्यंत, शक्तीपीठ हिंदी सक्तीवरून वातावरण तापणार, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय असा देखील प्रश्न उपस्थित.
उपराष्ट्रपतींची केंद्राला सूचना, पीएम किसानसाठी तीस हजार रुपये द्या अशी सूचना पाहायला मिळत आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये ऐवजी तीस हजार रुपये देण्याची सूचना केंद्राला केली आहे. एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना मिळाले एकशे तीन कोटी रुपये. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. यामध्ये परभणी, गंगाखेड, पालम, पूर्णा, जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. या तालुक्यातील एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे तीन कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये आला असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, त्यानुसार अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून परभणी जिल्ह्यातील आता एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे तीन कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त या व्हिडिओला आता शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट पाहूया. कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची बातमी. खऱ्या गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत, त्यांचीच कर्जमाफी आम्ही करणार आहोत. पण शेतीवर कर्ज काढून ज्यांनी मर्सिडीज घेतल्या, ज्यांचे लेआउट आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचे फार्म हाऊससाठी ज्यांनी म्हणजे कर्ज घेतले आहे अशांची आम्ही कर्जमाफी करणार नाहीत. मात्र गरजू शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करणार असल्याचे प्रतिपादन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. शेतकऱ्यांसाठी परराज्यामध्ये शेतमाल वाहतुकीसाठी अनुदान योजना, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. फळे आणि भाजीपाला परराज्यामध्ये पाठवण्याचा वाहतूक खर्च सरकार आता काही प्रमाणामध्ये अनुदानाद्वारे भरून काढणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळणार. पीक विमा सहभागासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी, ई पीक पाहणी आहे बंधनकारक. एकतीस जुलैपूर्वी अधिकाधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे असे आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी दिलेला शब्द सरकार फिरवणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. माझे सरकार दिलेला आपला एकही शब्द फिरवणार नाही असे स्पष्ट करून शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही नक्कीच करणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले असून आता शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या काही तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता भूम तालुक्यातील शेतकऱ्यांना सतरा कोटी रुपये, धाराशिव तालुक्यातील शेतकऱ्यांना पन्नास कोटी रुपये, कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांना छत्तीस कोटी रुपये आणि लोहारा तालुक्यातील शेतकऱ्यांना सतरा कोटी रुपये अशा प्रकारचा निधी आता या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मंजूर केला असून आता भूम, धाराशिव, कळंब आणि लोहारा या तालुक्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची या ठिकाणी प्रतीक्षा होती. पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
लाडकी बहीण शक्तीपीठसाठी कोट्यावधी खर्च, पण पीक विम्यासाठी पैसा नाही का? शेतकऱ्यांचा प्रश्न. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना व शक्तीपीठ महामार्गासाठी हजारो कोटी रुपये खर्च करण्याचे ठरवले, पण शेतकऱ्यांच्या पीक विमा कव्हरसाठी आवश्यक चार कोटी रुपयांचा खर्च वाचवण्यासाठी पीक विमा योजनेमध्ये मोठे कपात केले आहे. मागेल त्याला सौर पंप योजना दारी, पण सौर पंप येईना घरी. पैसे भरल्यानंतर चार महिने होऊनही सौर ऊर्जा शेतीच्या बांधापर्यंत पोहोचेना. शेतकरी चिंतेमध्ये. या ठिकाणी भाडगाव येथील चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांना आता एका क्लिकवर मिळणार खत साठ्याची माहिती. कृषी विभागाचा पुढाकार. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांची गैरसोय टळणार आहे. शेतकऱ्यांना आता एका क्लिकवर खत साठ्याची माहिती मिळणार आहे. कृषी विभागाचा पुढाकार. नमो शेतकरी पीएम किसान योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र चार हजार रुपये मिळणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, लक्षपूर्वक ऐकत चला. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. लवकरच हप्त्याची रक्कम हे डेबि डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. केवायसी केली तरच हप्ता मिळणार. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. जिल्ह्याला दोनशे तेरा कोटी बारा लाख पंधरा हजार दोनशे रुपयांची बोनसची रक्कम प्राप्त. शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. भंडारा जिल्ह्याला दोनशे तेरा कोटी बारा लाख पंधरा हजार दोनशे रुपये बोनसची रक्कम ही प्राप्त झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी लक्षपूर्वक ऐकत चला. पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांना आठ कोटी रुपये, तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पंचेचाळीस कोटी रुपये, उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी पंचवीस कोटी रुपये आणि वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांना सतरा कोटी रुपये अशा प्रकारचा निधी परंडा, तुळजापूर, उमरगा आणि वाशी या तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने मंजूर केला असल्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सौर कृषी पंपासाठी नवीन हेल्पलाईन, शेतकऱ्यांना देखील मिळणार काहीसा दिलासा. महाराष्ट्र राज्य वीज वितरणने शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंपाच्या समस्येसाठी नवीन हेल्पलाईन सेवा सुरू केली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. राज्यामध्ये पाच लाख पासष्ट हजार सौर पंप बसवण्यामध्ये आले असून आणखीन पाच लाख पंप या ठिकाणी बसवण्याचे उद्दिष्ट असल्यामुळे शेतकऱ्यांचा देखील आता फायदा होणार आहे.
नुकसान पन्नास हजार रुपयांचे पण पीक विमा मिळाला फक्त सहा हजार रुपयांचा. तुटपुंजा विमा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. विमा मिळवून देण्यासाठी लढा कोण उभारणार, शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली असली तरी अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. पहिल्या टप्प्यामध्ये एकशे सदतीस कोटींचा पीक विमा नुकसानग्रस्तांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असून आणखीन दोन टप्प्यांमध्ये पीक विमा मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. लातूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असून आतापर्यंत लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये एकशे सदतीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्यामध्ये आला असून अजून दोन टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, लाडक्या बहिणींना एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेतला असल्याचे चित्र. पीक कापणी प्रात्यक्षिक प्रयोगावरच ठरणार आता नुकसान भरपाई. राज्य सरकारने पंतप्रधान कृषी विमा योजनेमध्ये मोठे बदल केले असून नुकसान भरपाईसाठी पूर्वीचे निकष यामध्ये आता रद्द करण्यामध्ये आले आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयावर आता शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये घट, सरासरी अकरा हजार पाचशे रुपये दर, दोन हजार शंभर क्विंटलची झाली होती आवक. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी आता हळदीची दोन हजार शंभर क्विंटलची आवक झाली होती. या ठिकाणी हळदीच्या दरामध्ये सध्या घट असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सरासरी या ठिकाणी हळदीला अकरा हजार पाचशे रुपये क्विंटलचा दर या ठिकाणी मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता सर्वदूर चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी देखील दिलासा देणारी बातमीच म्हणावी लागेल, कारण की आता जुलै महिन्यामध्ये राज्यामध्ये सर्वदूर चांगला पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळणार आहे. राज्याच्या सर्वच भागामध्ये सरासरी ते सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची हवामान खात्याची शक्यता पाहायला मिळत आहे. पावसाने परराज्यातील कांदा बाजारपेठ ठप्प, आवक वाढल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी सध्या चिंतेमध्ये पाहायला मिळत आहेत. पावसाने परराज्यातील कांदा बाजारपेठ आता ठप्प झाली असून आवक वाढल्यामुळे कांदा उत्पादक आणि व्यापारी देखील हतबल झाले असल्याचे सध्या चित्र आहे. बांगलादेश बॉर्डर बंदचा कांदा निर्यातीला मोठा फटका, शेतकरी अडचणीमध्ये. केंद्राने निर्यात सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे. बांगलादेश बॉर्डर बंद बंदचा कांदा निर्यातीला आता मोठा फटका या ठिकाणी बसत असल्यामुळे शेतकरी देखील आता अडचणीमध्ये पाहायला मिळत आहेत. दरावर देखील आता काहीसा परिणाम.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही अत्यंत महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.